Disclaimer: Naik Trading Academy, Mister Vaibhav Naik M Com, B Ed आणि जे I I B आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. शेअर बाजार म्हणजे कंपन्यांचे शेअर्स, मालकीचे भाग खरेदी विक्री करण्याची जागा. हा एक संघटित, ऑर्गनाइज्ड बाजार असून सर्व व्यवहार नियमबद्ध पद्धतीने होतात. गुंतवणूकदार, ट्रेडर्स आणि कंपन्या येथे एकत्र येतात. उदाहरण द्यायचे म्हटले तर बीएसई आणि एनएसई हे भारतातील प्रमुख शेअर बाजार आहेत. शेअर म्हणजे कंपनीच्या मालकीचा एक छोटासा हिस्सा. कंपनीचा शेअर विकत घेतल्यास आपण त्या कंपनीचा भागीदार होतो. शेअरधारकांना कंपनीच्या नफा तोट्यात सहभाग मिळतो. शेअर्स दोन प्रकारचे असतात. इक्विटी शेअर्समध्ये मतदानाचा हक्क, नफा वाटप. प्रेफरन्स शेअर्समध्ये ठराविक लाभांश, पण मतदानाचा हक्क नाही. बीएसई, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, अठराशे पंचाहत्तर मध्ये स्थापन, आशियातील सर्वात जुना शेअर बाजार. N S E, national stock exchange, एकोणीसशे ब्याण्णव मध्ये स्थापन, तंत्रज्ञान आधारित व्यापार पद्धती. दोन्ही बाजार सेबीच्या देखरेखीखाली चालतात. शेअर बाजारातील एकूण हालचाल मोजण्यासाठी निर्देशांक वापरतात. सेन्सेक्स बीएसई तीस निवडक कंपन्यांचे सरासरी प्रदर्शन. nifty पन्नास एनएसई पन्नास निवडक कंपन्यांचे सरासरी प्रदर्शन. निर्देशांक वाढल्यास बाजार सकारात्मक, बुलिश, कमी झाल्यास नकारात्मक, बेरिश मानला जातो. डीमॅट खाते उघडा, शेअर्स डिजिटल स्वरूपात ठेवण्यासाठी. ट्रेडिंग खाते उघडा, खरेदी विक्री करण्यासाठी. सेबी नोंदणीकृत ब्रोकर्स किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्म वापरा. बँक खात्यातून पैसे ट्रान्सफर करा आणि शेअर्स खरेदी करा. डीमॅट खाते हे एक इलेक्ट्रॉनिक खाते आहे, जिथे तुम्ही खरेदी केलेले shares, bonds, mutual fund units आणि इतर सिक्युरिटीज डिजिटल स्वरूपात सुरक्षित ठेवता. हे बँकेतील बचत खात्यासारखेच असते, पण त्यात पैसे नसून सिक्युरिटीज असतात. पूर्वी शेअर्स कागदी स्वरूपात असायचे, पण आता सर्व व्यवहार इलेक्ट्रॉनिक पद्धतीने होतात. त्यामुळे कागदी शेअर्स गहाळ होण्याचा किंवा खराब होण्याचा धोका नसतो. भारतातील प्रमुख डिपॉझिटरीज एन एस डी एल आणि C D S L. Trading खाते हे एक ऑनलाईन खाते आहे, जे तुम्हाला शेअर बाजारात शेअर्स, कमोडिटीज, उदाहरणार्थ सोने आणि इतर सिक्युरिटीजची खरेदी विक्री करण्यास मदत करते. हे खाते तुमच्या बँक खाते आणि डीमॅट खात्याला जोडलेले असते. तुम्ही ट्रेडिंग खात्याद्वारे खरेदी विक्रीचा आदेश, बाय सेल ऑर्डर दिल्यानंतर पैसे तुमच्या बँक खात्यातून ट्रेडिंग खात्यात येतात.
खरेदी केलेले शेअर्स तुमच्या डिमॅट खात्यात जमा होतात. एक. शेअर्स हा सर्वात सामान्य प्रकार आहे, ज्यात तुम्ही कंपनीच्या मालकीचा काही भाग खरेदी करता. कंपनीच्या कामगिरीनुसार तुमच्या शेअरची किंमत वाढते किंवा कमी होते. दोन. म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंडात अनेक गुंतवणूकदारांचे पैसे एकत्र करून ते फंड मॅनेजरद्वारे शेअर्स, बॉन्ड्स किंवा इतर सिक्युरिटीजमध्ये गुंतवले जातात. यामुळे जोखीम विभागली जाते आणि गुंतवणुकीचे व्यवस्थापन तज्ज्ञ करतात. तीन. डेरिव्हेटिव्स, फ्युचर्स आणि ऑप्शन्स हा एक प्रगत प्रकार आहे. यात तुम्ही भविष्यातील विशिष्ट तारखेला आणि विशिष्ट दराने एखाद्या मालमत्तेची, उदा. शेअर्स खरेदी विक्री करण्याचा करार करता. यात जोखीम जास्त असते. चार. बॉन्ड्स. बॉन्ड्स म्हणजे तुम्ही सरकार किंवा कंपनीला दिलेले कर्ज. यावर तुम्हाला नियमित व्याज, कुपन पेमेंट मिळते. बॉन्ड्स शेअर्सपेक्षा कमी जोखमीचे मानले जातात. मागणी आणि पुरवठा. शेअरची मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल तर किंमत वाढते. याउलट पुरवठा जास्त आणि मागणी कमी असेल तर किंमत घटते. कंपनीची कामगिरी. कंपनीने जाहीर केलेले नफा, तोटा किंवा नवीन उत्पादनासारख्या बातम्यांचा थेट परिणाम शेअरवर होतो. बाजारपेठेतील भावना. गुंतवणूकदारांची बाजाराबद्दलची सकारात्मक बुलिश किंवा नकारात्मक बेरिश भावना किमतींवर परिणाम करते. आर्थिक आणि राजकीय धोरणे. देशाची आर्थिक स्थिती, सरकारी धोरणे आणि जागतिक घटनांचाही शेअर बाजारावर परिणाम होतो. I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग, ज्याला मराठीमध्ये प्रारंभिक सार्वजनिक भागविक्री असे म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर, जेव्हा एखादी खाजगी कंपनी पहिल्यांदाच जनतेसाठी आपले शेअर्स, भाग विकायला काढते, तेव्हा या प्रक्रियेला I P O म्हणतात. या I P ओमुळे ती खाजगी कंपनी सार्वजनिक कंपनी बनते आणि तिचे शेअर्स शेअर बाजारात, स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्ट होतात. तांत्रिक विश्लेषण, टेक्निकल अनालिसिस ही एक अशी पद्धत आहे ज्याद्वारे मागील बाजारातील क्रिया आणि किंमतींच्या चढउतारांचे मूल्यांकन करून भविष्यातील किंमतींचे दिशानिर्देश आणि संभाव्य ट्रेंड्सची प्रवृत्ती भविष्यवाणी केली जाते. स्टॉक मार्केट, कमोडिटीज, वस्तू बाजार आणि फॉरेक्स, परकीय चलन यांसारख्या विविध ट्रेडिंग मार्केटमध्ये, व्यापार बाजार याचा वापर केला जातो. तांत्रिक विश्लेषणाचे मुख्य तत्त्वज्ञान आहे की बाजारातील सर्व माहिती, जसे की कंपनीची कामगिरी, आर्थिक स्थिती आणि सार्वजनिक भावना, आधीच किंमतीमध्ये समाविष्ट असते. त्यामुळे तांत्रिक विश्लेषक केवळ चार्ट्स, आलेख, पॅटर्न्स, नमुने आणि विविध इंडिकेटर्स, निर्देशकांवर लक्ष केंद्रित करतात. सेबी ही एक वैधानिक संस्था, स्टॅच्युटरी बॉडी आहे, ज्याची स्थापना एकोणीसशे ब्याण्णवच्या सेबी कायद्यानुसार झाली आहे. ही संस्था शेअर बाजारातील सर्व घटकांवर नियंत्रण ठेवते, जसे की शेअर बाजार, ब्रोकर्स, म्युच्युअल फंड कंपन्या आणि इतर वित्तीय मध्यस्थ. यामुळे गुंतवणूकदारांना एक सुरक्षित आणि विश्वासार्ह वातावरण मिळते. गुंतवणूकदारांचे संरक्षण. शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्या सामान्य लोकांच्या हिताचे रक्षण करणे हे सेबीचे सर्वात महत्त्वाचे काम आहे. बाजार नियंत्रण आणि विकास. शेअर बाजारातील व्यवहार सुरक्षित, पारदर्शक आणि योग्य पद्धतीने होत आहेत की नाही हे पाहणे.
तसेच बाजाराचा विकास आणि त्याला चालना देणे. फसवणूक थांबवणे. शेअर बाजारात होणारी फसवणूक, गैरव्यवहार आणि अनुचित व्यापारी प्रथा, अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस थांबवून बाजारात विश्वासार्हता निर्माण करणे. एक. शेअर, कंपनीतील मालकीचा एक छोटासा भाग. दोन. इक्विटी, कंपनीतील शेअरधारकांची मालकी हक्काची रक्कम. तीन. डेबेंचर, कंपनीकडून घेतलेले कर्जपत्र ज्यावर व्याज मिळते. चार. निर्देशांक, इंडेक्स, शेअर बाजारातील निवडक कंपन्यांच्या शेअर्सच्या हालचालीचे मोजमाप. उदाहरणार्थ सेन्सेक्स, nifty. पाच. सेन्सेक्स, बीएसई वरील तीस निवडक कंपन्यांचा निर्देशांक. सहा. nifty पन्नास, एनएसई वरील पन्नास निवडक कंपन्यांचा निर्देशांक. सात. बुल मार्केट, शेअर्सच्या किंमती सातत्याने वाढत असलेला बाजार. आठ. बेअर मार्केट, शेअर्सच्या किंमती सातत्याने कमी होत असलेला बाजार. नऊ. I P O, initial public offering, company पहिल्यांदाच आपले शेअर्स सार्वजनिक करते. दहा. लाभांश, डिव्हिडंड, कंपनीचा नफा भागधारकांना वाटप केलेला भाग. अकरा. डीमॅट खाते, शेअर्स डिजिटल स्वरूपात ठेवण्यासाठीचे खाते. बारा. ट्रेडिंग खाते, शेअर खरेदी विक्री करण्यासाठीचे खाते. तेरा. इंट्राडे ट्रेडिंग, एका दिवसात खरेदी आणि विक्री होणारे व्यवहार. चौदा. मार्केट कॅपिटलायझेशन, कंपनीची एकूण किंमत बरोबर शेअर किंमत गुणिले शेअर्स संख्या. पंधरा. व्हॉल्यूम, ठराविक कालावधीत झालेले व्यवहार, शेअर्सची संख्या. सोळा. स्टॉप लॉस, नुकसान मर्यादित ठेवण्यासाठी ठरवलेली किंमत. सतरा. लिमिट ऑर्डर, फक्त ठराविक किंमतीवर खरेदी विक्री करण्याचा ऑर्डर प्रकार. अठरा. ब्लू चिप स्टॉक्स, मोठ्या, स्थिर आणि विश्वासार्ह कंपन्यांचे शेअर्स. एकोणीस. पोर्टफोलिओ, गुंतवणूकदाराच्या सर्व गुंतवणुकींचा एकत्रित संग्रह. वीस. डायव्हर्सिफिकेशन, जोखीम कमी करण्यासाठी विविध प्रकारच्या मालमत्तेत गुंतवणूक करणे. लाभांश, डिव्हिडंड म्हणजे कंपनीने तिच्या नफ्यातून काही भाग आपल्या शेअरधारकांना, गुंतवणूकदारांना वाटणे. सोप्या भाषेत सांगायचे तर, जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर विकत घेता, तेव्हा तुम्ही त्या कंपनीचे अंशिक मालक बनता. जर कंपनीला चांगला नफा झाला, तर कंपनीच्या संचालक मंडळाच्या, बोर्ड ऑफ डिरेक्टर्सच्या निर्णयानुसार तो नफा शेअरधारकांमध्ये वाटला जातो. याच वाटल्या गेलेल्या नफ्याला लाभांश असे म्हणतात. मूलभूत विश्लेषण, फंडामेंटल अनालिसिस म्हणजे एखाद्या कंपनीचे खरे मूल्य, इंट्रिन्सिक व्हॅल्यू शोधण्यासाठी तिची आर्थिक आणि इतर संबंधित माहिती तपासणे. याचा उद्देश शेअर बाजारातील सध्याची किंमत योग्य आहे की नाही, म्हणजेच शेअर कमी किमतीत मिळत आहे की जास्त, हे ठरवणे हा असतो. थोडक्यात, मूलभूत विश्लेषण म्हणजे केवळ शेअरची किंमत न पाहता त्यामागे असलेल्या कंपनीच्या ताकदीचा आणि भविष्यातील क्षमतेचा सखोल अभ्यास करणे. शेअर मार्केट म्हणजे एक अशी जागा जिथे विविध कंपन्यांचे शेअर्स, हिस्से खरेदी आणि विक्री केले जातात. ही एक अशी बाजारपेठ आहे जिथे लाखो लोक रोज गुंतवणूक करतात. सोप्या भाषेत, जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीचा शेअर विकत घेता, तेव्हा तुम्ही त्या कंपनीचे अंशिक मालक बनता.
जर कंपनीने चांगला नफा कमावला तर तुमच्या शेअरची किंमत वाढते आणि तुम्हाला फायदा होतो. याउलट कंपनीला तोटा झाला तर शेअरची किंमत कमी होते. शेअर मार्केटमुळे कंपन्यांना व्यवसाय वाढवण्यासाठी पैसा मिळतो आणि लोकांना कंपन्यांच्या प्रगतीत सहभागी होऊन नफा कमावण्याची संधी मिळते. भारतात सेबी ही संस्था या संपूर्ण बाजारावर नियंत्रण ठेवते.